चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला आज आज आहे संडे आणि सकाळ सकाळ निघालो तर आम्ही बाहेर. आता किती दहा वाजले तरी आहे का नाही ताई?
दहा नाही वाजले अजून, साडेनऊ वाजलेत.
हा
आणि आज सकाळ सकाळ आम्ही बाहेर चाललोय सगळेजण नाश्ता करायला बाहेर, म्हणजे आपल्याच हॉटेलवरती. बरेच दिवस झाले आम्ही गेलो नाही. गेलो तर असं कुठं बाहेर गेलो तर संध्याकाळच्या वेळी मग कुठंतरी डिनर करायचं आणि यायचं, कारण आपल्या हॉटेलमध्ये डिनर नव्हता, म्हणजे जेवण सुरू नव्हतं. आता लवकरच जेवण पण सुरू होणार आहे. तर मग आज सकाळ सकाळ हे म्हण तुमचे दाजी म्हणले चला, सहा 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 साडेसहा वाजताच म्हणत होते उठा आवरा पटकन, आज सगळेजण बाबा वगैरे सगळेजण आज हॉटेलला जाऊ ब्रेकफास्ट करायला. पण कशाचं सुट्टी म्हणल्यावर मग रेंगाळत रेंगाळत झोपत झोपत म्हणल्यावर मग काय सात साडेसात आठ वाजल्याशिवाय उठू वाटत नाही. तर मग ते करता करताच उशीर झाला. आता सगळेजण चाललोय मस्तपैकी. बाबाला म्हणलं चला तुम्ही पण, गेलेत बाबा आवरायला कपडे चेंज करायला, येतीनच आता. काय ग
<laughs> हेलिकॉप्टर.
लहान पोरगी काय ती होय ग,
अगं नाही पोरं बघत आहेत, मग मी बघते म्हणलं व्हिडिओ दाखवा आपले पण व्हिडिओ लहान पोरं बघत येतच ना.
पण हेलिकॉप्टर दिसणार थोडी.
हेलिकॉप्टर आला होता इथं.
आला आता ना,
आला होता का? बघितला का तू?
हा बघितलं.
ऊन चमकत बाबा डोळ्यावरती.
इकडे सरकलं, खाली बघितलं, दिसला.
या नारळाला याला चांगलं पाणी द्यावं लागेल. हे नारळ मोठे व्हायला लागले आता.
तो असा सेम सेम झेंडा होता, असा सेम सेम झेंडा होता.
आता रोग गेला त्याच्यावरच आहे ना
हम्म.
हम्म.
आ?
सगळा.
सगळं गेले, पेरू पूर्ण कट करायला लावाय.
हम्म सगळाच हे करायला लावा, कारण त्याला मस्त औषध मारले
मम्मा इकडं पण
होय
त्याचं काय
झेंडा.
अनिल, अनिल.
रोग जात नाहीये. त्याच्यामुळे म्हणलं एकदा कट करूनच.
झेंडा बघ ना कसा केला.
अगो बाई लय डोकं चालतं तुझं, सुपर. ओ बघा ना हरट्याची काडी.
ते बिसलरीच्या बॉटलचं काढले आणि त्याला काडी चिटकून दिली.
त्याने एकदा बेड पण केलं, साड्यांचे बॉक्स सगळे खाली असे सगळं पूर्ण पटांगणात सगळे हे केले त्याचे.
बेड. आणि त्या दिवशी काय केलं रे, हे टेंट नाही टेंट पण केलत आणि ते नारळाच्या झाडे घालते विटा बिटा मांडून
टेंट आतमध्ये टेंट.
जेट जेट
जेट केलतोय म्हणतो, असं असं फिरत होता हँडल.
खरं काय हा
हम्म
तर काय चुकत त्याची.
होय रे, माझं गोलूचं लय डोकं चालत आहे ना.
हम्म.
तू हातात
तर चला पोहोचलोय. आणि पोरांचं तर काय पळतच सुटलेत. रोज ध्रुव तर बाबांना सांगत होता का आपलंच हॉटेल आहे बाबा, इथं चहा घ्या आणि काही घ्या तुम्ही. <laughs>
काही चहा घ्या, वडा घ्या, काही घ्या, काही बी आपलंच हॉटेल आहे म्हणत होता. चार्जिंग पॉइंट पण इथं झालेला आहे बघा हॉटेलचा आपल्या. काही गाड्या चार्जिंग वरच्या असतात ना, तर त्याच्यासाठी ऊन लय चमकत आहे का,
हा लय ऊन चमकतंय, गाड्यांचा आवाज पण येतोय लय. ईव्ही चार्जिंग स्टेशन दाजींचे.
कारण आजकाल पेट्रोल पेक्षा गाड्या बऱ्याच चार्जिंग वर वापरले जातात ना. तर ह्या रूटला नव्हता जवळपास म्हणून चार्जिंग पॉइंट केला.
चला.
हे परत आणले काय फुल
हम्म
नाही, पण ते नंतर बाहेर आणले थोडस, मला असं वाटतं सुकले त्याच्यामुळे बाहेर आणून मांडले काय. बाकी सगळे
थोडस ऊन पण लागलं पाहिजे ना त्याच्यामुळं.
इकडे बाहेर पण टेबल मांडले काय.
हम्म
हा असं याची कटिंग करावं लागत असेल ना,
हा मग शेप देण्यासाठी
है ना?
या आता नाश्ता करायला या रे.
चला चला. हॉटेलच्या आम्ही बॅक साईडला आलोय बघा. तर इकडे लेबरचे आहेत ना रूम सगळे, त्यांना तिकडे लेबरचे रूम आहेत बघा.
हा हम्म
इथं वॉशिंग सेंटर करायचंय, काम चाललंय पाठीमागच्या साईडला.
हम्म
इकडे आज किचनच्या याच्यात ना आम्ही आतमध्ये आलतो. स्टोर रूम आहे हा सगळा.
इथं बाहेर व्हेज जेवण चालू चालू करायचं ना, त्यामुळे इथं तंदुरी भट्टी वगैरे जेवणाचे फुलं आहे.
इथे तंदुरी भट्टी म्हणजे ओपन करणार आहे का कशी?
नाही नाही ओपन थोडी असते राव पावसाळ्यात, त्याला झाकावं लागेल ना पूर्ण.
मग ओपन म्हणजे वर ना थोडं हे करून ना, असं ती मातीची भट्टी ना, मातीची
कवर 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 एवढ्या एरियामध्ये. हा हा मग तिचे तंदूर रोटीसाठी वगैरे असं.
म्हणजे जेवण चालू करायचा प्लॅन चाललाय ना, त्याच्यामुळं मग इथं
आठ दहा दिवसामध्ये होईल ते शेड वगैरे मारून इथं.
दहा बारा दिवसात जेवणाचा प्लॅन असेल, पंधरा वीस दिवसात होऊन जाईल सगळं सुरू जेवण, है ना.
हा आरामशीर होईल. आता एक जानेवारी चाललो होतं आपलं, पण शक्य नाही वाटत, ते थोडा लेटच होईल.
कामाला टाइमच लागतो. आपण दहा दिवस धरले, तिथे वीस दिवस धरूनच चालायचे.
हम्म वेळ लागतो.
हा काय मग वॉशिंग सेंटरच्या गाड्या इथं पार्क वगैरे व्हायला एवढा पार्किंग एरिया सगळा आतमध्ये नाही.
हा हा इथं
टीपी पण आता सेपरेट घेतली, त्याच्यामुळे काही त्याला हे नाही.
इथं बरंच पार्क होईल. चला मग काय आता आत
त्याच्यामध्ये महिला जत्रा करून द्यायची घेतली ना त्याला.
जाऊ द्या, फिरू द्या त्यांना. हम्म
इथं मला काय वाटतं माहिती, हे चाय मस्काची बेकरी नाही, ते उद्घाटन चोवीस तारखेला होणार आहे.
हा
बेकरी बेकरी कसं काय बरं मस्काची फ्रान्सिस आपण घेतली ना, आता हे बेकरी आहे ना, एक चोवीस तारखेला उद्घाटन आहे. चोवीस तारखेला संध्याकाळी पाचच्या नंतर. तर ज्याला ज्याला सबस्क्रायबर फॅमिलीला बी ज्याला पॉसिबल असेल त्याने नक्की या.
हम्म
आत्ता आहे ट्वेंटी फोरला बुधवारी संध्याकाळी उद्घाटन आहे.
बुधवारी आहे, याच ओपनिंग आहे.
हा दुपारी सत्यनारायण पूजा आहे आणि संध्याकाळी ओपनिंग आहे. तर बेकरी चाय पण मस्का ग्रीन टी सर्व त्याच्यामध्ये, म्हणजे जे तुम्हाला नॅचरल नॅचरल पाहिजे असतं ना, आणि टी आता चहाचे पण आले वीस पंचवीस प्रकार झाले, त्यामुळे सगळं सगळं अवेलेबल ठेवलं आम्हाला.
लय प्रकार निघले, लय प्रकार आले चहाचे पण, सुंठेचा चहा, कशाचा चहा.
सगळे चहा
चोवीस घंटे चालू राहणार ना.
ऐका ना, याचा ठेवा ना, गवती चहाचा पण चहा ठेवा.
चोवीस ट्वेंटी फोर आवर्स चालू आहे. सगळे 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 सगळे.
हा भारी लागतो.
आणि मला वाटतं झाडीतून हटावा आणि एक शॉप बनाव, येतं जातं नाही का चॉकलेट वगैरे हे ते मुलांना घ्यायचं त्याच्या टाईपचं.
हा हा असं चॉकलेटचं शॉप का?
हा म्हणजे नॉर्मल चॉकलेट नाही, ते व्हाईट चॉकलेट आणि डार्क चॉकलेट त्या ठेवायच्या, म्हणजे थोड्या हा थोड्या तर शरीराला चांगल्या असतात त्या.
हा चालेल ना, मस्त होईल. ब्रँडेड ब्रँडेड. हे बसतंय इथं सावलीला.
इकडे बघा ना
होय?
हम्म
आई, इकडे बघ ना.
हा बोल ना बाळा.
त्याला थोडी हाईट वाढवायची जरा.
वाव, चिडियाचं घरट है ना ध्रुव?
ना, चिडी आहे का याच्यात?
चिडिया नाही बाबा, तुम्ही असंच आणून लावलंय का हे?
हा
हा आणि त्या त्या झाडाची लोकेशन चेंज केली वाटतं.
हा, ते फ्रंटला घेतले जरा.
झाडाचा तर काय विशेष नाही बाबा, एक से प्रकार एक झाड आहेत आमच्या हॉटेलवर बघा. हे पण किती छान आणून लावले.
हम्म, इथं सेल्फी पॉइंट पण छान आहे.
म्हणजे हॉटेलसाठी झाडं नाही, ते झाडासाठी हॉटेल केलंय मी.
<laughs> झाडासाठी हॉटेल केलंय बघा. हे बघा झाड, हे झाड बघायला किती जण आलते बापरे इनोग्रेशनच्या टायमाला नाही, उद्घाटनाच्या हॉटेलच्या.
भारीच आहे पण नाद आहे का
हा
त्याला आता उद्या मी ऍपल बांधणार आहे सरप्राईज म्हणून.
काय
ऍपल ऍपल आले रात्रीतून दाखव, ऍपल बांधणार आहे.
सरप्राईज म्हणून ते याला उद्या ऍपल बांधणार आहे मी.
हे सगळे फिल्म सिटी मध्ये सगळे पिक्चर मध्ये वगैरेच पाहायला भेटते, अशा रिअलिटी मध्ये घाई घाई पाहायला मिळते का?
हा हा
एवढं कोण असं आणून ठेवणार आहे बाहेर?
कठीण ते सहसा काय झाड
नाही, येतील ना. आपल्या सबस्क्राईब फॅमिलीला सांगितलं मी, एकदा नक्की विजिट द्या, नक्की या, तुम्हाला नक्की आवडेल. आता ताई एक बोलत होत्या ना, त्या दररोज म्हणजे कायम पुण्याला ते इकडे कुठं औरंगा संभाजीनगरला राहतात, येणं जाणं असं.
हा
ते म्हणले मी कायम थांबते, मला आवडली क्वालिटी.
ऐका ना, आपल्या घरी बी घ्या ना एक असं झाड.
<laughs>
आपल्या घरी झाडं झाडावर झाड ठेवावं लागेल आता, झाडच नाही ठेवायला लागणार.
असं पण असं हे लयच हे विषयच वेगळा आहे याचा. हा
नाही पण आता आपल्या घरी जागा कुठे आहे? आपल्या घरी झाले तीनशे झाडं.
त्याची कुंडी न ते कसलं स्ट्रॉंग आहे ते, याला मेंटेन करावं लागत असेल ना पण कटिंग बिटिंग.
हा मग कटिंग करावं लागतं त्याला बार बार, टाइम टाइम टू टाइम.
विषय हा टॉपचा आहे बाई, लय भारी ते
त्यामुळं मानकरला एक दावणगिरी अं, दावणगिरीचं बनतं बा लो- याचं लोणी स्पंज स्पेशल आमच्या हॉटेलला तर खास स्पेशल आहे, लोक ते खाण्यासाठी इथे येतात.
हा मी पण लोणी स्पंज खायलाच येते इथं.
हा मग एकदा व्हिजिट
<laughs>
लोणी स्पंज, त्याच्यानंतर चायनीज वगैरे, म्हणजे ते सगळ्याचेच व्हेज पुलाव.
सगळे सर्व सर्व आहे, पण लोणी स्पंज एक स्पेशल लोकांना जास्त जरा आवडतं, त्याच्याकडे जास्त होतं.
मस्तच आहे ते, एकदम भारीच आहे लोणी स्पंज.
चालेल, चला या मग आता तिथे.
स्पेशल आहे पा, म्हणजे इथं छोटा मोठा बर्थडे पण होऊ शकतो आहे की नाही?
हो हो शकतो, म्हणजे होतात ना.
आर्यन आणतोय बाबांना, हळूच आण रे.
दाजी थोडस बर्थडे साठी तुम्ही सेटअप करा ना डेकोरेशन,
हे बर्थडेसाठीच बनवलं तिथं, मध्ये डेकोरेशन करतात तिथे, बर्थडे होतात ना, नाही असं नाही ना.
पण कायम परमनंट करून ठेवायचं म्हणजे
चाललंय प्लॅनिंग तो पीस.
पण परमनंट थीम कसं ज्याच्या त्याच्या चॉईसने जे ते डेकोरेशन करतं, मग ते आपल्याला करता येणार नाही.
मग
नाही, छान एक थीम ठेवायचं त्याप्रमाणे ते करायचं.
काय रे काय रे, हा ते जाऊ दे. मी तुम्हाला म्हणलं होतं असं एक आपल्या घरी आणा.
हा जाईल ना.
हा
जे पाहिजे ते घरी पाहिजे त्याला, पण हॉटेलला बी काय होईल ना.
काय ते म्हणते जे पाहिजे ते नुसतं तुला घरीच पाहिजे, हॉटेलला बी काहीतरी राहू दे ना.
आणू गेल्यावर.
अहो पण दुसरा सेम पीस आणा, मला लय आवडलं होतं.
आणेल मी, आणेल पुण्याला गेल्यावर.
हा पुण्याहून आणलं का?
त्यांना लागलेले सगळे मला.
छान आहे ना, याच्यामध्ये लाईट लागतीये.
हम्म.
सीक्रेट बंकर में क्या है?
हा मस्तच आहे. हा एक आणा आपल्याला पण गेल्यावर भारीच आहे.
हा हा हा, ते खाली आपले इथे याच्या खाली अंडरग्राऊंड
याचं तर तोंड अजिबात राहत नाही बाय, कंटिन्यू बोलतो कंटिन्यू. ध्रुव आमचा
तो म्हणतो सिक्रेट का?
रूम आहे. नाही नाही, तिकडे तिथे
जाऊन बघायचं.
तिथं कुक कुक वगैरे सगळ्यांना राहायला खाली नको रे.
सिक्रेट रूम नाही.
हा हा आतलं ऑफिस बंद आहे का?
आता बंद आहे. कोणाला का?
लावा ना.
बघा आता. हा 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 बेड बीड ऑफिस बघा.
एक सेकंड, एक सेकंड, गोल्ड
गोल्ड नाही बाळा ते.
गोल्ड या पैसा.
गोल्ड नाहीये
गोल्ड है खरं.
हे, सोफा कम बेड आहे काय ना.
हा, सोफा कम बेड आहे. कधी कधी उशिरापर्यंत थांबलो थांबले तर मग थोडा वेळ आराम आला.
कोल्ड ड्रिंक कौन पीता है भैया?
हे बघा, इथं मस्तपैकी एक फ्रेम आहे, ही गिफ्ट मध्येच आलेली आहे बघा याच्या इनॉग्रेशनच्या टायमाला, कारण किती किती छान.
हा, हे उद्घाटनाच्या टायमाला इथं बघ अजून इकडं बघ, अजून लावायच्या पण तसंच ठेवलं पॅकिंग.
त्याच्यानंतर इथं हे आहे वाटतं स्वामींची मूर्ती, मस्त आहे ना हे.
हम्म गिफ्ट आलेला असणार आहे ते.
काय म्हणली?
हे काय पॅक पीस कशाचे आहेत फ्रेम. हा आहे पहा मस्त असा स्पेशल आपल्या हॉटेलचा लोणी स्पंज डोसा, जो की खूप छान लागतो टेस्टला. इथं आल्याच्या नंतर त्यांना एकदा नक्की ट्राय करा. मला असं वाटतं सगळ्या म्हणजे लांबून लांबून लोक हा स्पेशली लोणी स्पंज डोसा खायला आवडतात, जो की लोण्यामध्ये बनलेला असतो.
लोणी स्पंज डोसा खायला येतात आणि आवडीने खातात.
हा येतात, सॉरी, आवडीने खातात. तर तुम्ही आल्यावर सुद्धा एकदा खाल्ला ना की तुम्ही नक्की परत पुन्हा येणार, इतकं छान लागतं.
मस्तपैकी अं, सांबर पहा, चटणी एकच नंबर, इतका टेस्टला भारी ना ताईंनो. खरंच बघा आता <laughs> वेट नाही होते, तोंडाला पाणी सुटलंय, इतका छान आहे. नक्की आल्याच्या नंतर नक्की ट्राय करा. हा तुला घे,
मला खायचं आहे.
आणखी प्लेट येतात ते. चला इकडं सुरुवात पण झाली बघा.
काका काकू येत आहेत आम्हाला घ्या.
बाबा कस काय? हा चावत ना, मऊ लुसलुशीत आहे मस्त, होटाने चावेल अशा पद्धतीचा. हा.
झटकू नको बाळा तसं. छान असा बघा सगळ्यांचा आमचा नाश्ता झालाय आणि आपल्या हॉटेलचा स्पेशल ज्यूस आहे पहा, याच्यामध्ये वेगळे वेगळे फ्लेवर येतात. तर हा मँगो घेतलाय ना तुम्ही?
हो, आणि मॉकटेल टाईप आणि
मँगो आणि मी ब्लूबेरी घेतलाय. जेली ज्यूस एकदम मस्त आहे. ज्या इथं येतात त्यांनी नक्की ट्राय करा. जेली ज्यूस म्हणायचं, त्याच्यामध्ये वेगळे वेगळे फ्लेवर येतात, आवडेल तुम्हाला नक्की. याच्यामध्ये अशा प्रकारची जेली पण येते मिक्स, छान आहे जेली ज्यूसच
आम्ही ते फ्लेवरनं तयार केलं थोडंसं, म्हणजे काही हे आपले काय बॉटलवाला काही असं मिळून मिसळून सगळं करून त्याला तयार केलं.
मस्त आहे. खरं तर उन्हाळ्यात प्यायची याची मजा वेगळी, पण थंडीत पण छानच लागतं यार. ते त्याच्यामध्ये जेली आहे ना, त्याच्यामुळे छान लागतं.
चल ठीक.
तेल नाही मम्मी, मम्मा मला नको बाबा. मला.
ध्रुव तिकडे होय.
तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थोडासा छोटाच झाला आहे, पण वेळ मिळत नाही त्यामुळं. तर भेटूयात आपल्या लवकरच मोठा व्हिडिओ येईल त्यामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.